मराठी व्याकरणामध्ये अलंकार आणि वृत्त हे दोन घटक भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. खाली या दोन्ही घटकांची सोप्या भाषेत मांडणी केली आहे. 1. अलंकार, फिगर्स ऑफ स्पीच. ज्याप्रमाणे दागिने घातल्याने माणसाचे सौंदर्य वाढते, त्याप्रमाणे ज्या गुणधर्मांमुळे भाषेला शोभा येते त्यांना अलंकार म्हणतात. अलंकाराचे मुख्य दोन प्रकार आहेत. अ. शब्दालंकार. जेव्हा शब्दांच्या विशिष्ट वापरामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा त्यास शब्दालंकार म्हणतात. अनुप्रास, ॲलिटरेशन. एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा सौंदर्य निर्माण होते. उदाहरण, गडद निळे, गडद निळे जलद भरुनी आले. येथे ड आणि ल ची पुनरावृत्ती आहे. यमक, राईम. कवितेच्या चरणाच्या शेवटी किंवा मध्ये ठराविक ठिकाणी सारखे शब्द, अक्षरे आल्यास यमक जुळते. उदाहरण, सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. ब. अर्थालंकार. शब्दांच्या अर्थामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा त्यास अर्थालंकार म्हणतात. उपमा, सिमिले. दोन वस्तूंमधील साम्य दर्शवण्यासाठी सारखा, जसा, जेवी, सम यांसारखे शब्द वापरले जातात. उदाहरण, सावळाच रंग तुझा पावसाळी नभागत. उत्प्रेक्षा, मेटाफोर. जेव्हा उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना केली जाते. यात जणू, काय, भासे हे शब्द येतात. उदाहरण, ती गुलाबी उषा म्हणजे जणू पांघरलेले रेशमी वस्त्र. रूपक, मेटाफोर. उपमेय आणि उपमान यात भेद नसून ती दोन्ही एकच आहेत असे दर्शवले जाते. उदाहरण, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. 2. वृत्तविचार, पोएटिक मीटर्स. कवितेची रचना विशिष्ट अशा शब्दांच्या किंवा अक्षरांच्या मांडणीत केली जाते, त्याला वृत्त म्हणतात. अ. अक्षरगणवृत्ते. यामध्ये प्रत्येक ओळीतील अक्षरांची संख्या आणि त्यांचा लघुगुरुक्रम निश्चित असतो. उदाहरणे, भुजंगप्रयात 12 अक्षरे, मंदाक्रांता 17 अक्षरे, शिखरिणी 17 अक्षरे. यासाठी य र त ज भ न स म हे 8 गण वापरले जातात. ब. मात्रावृत्ते. येथे अक्षरांच्या संख्येपेक्षा त्यांच्या उच्चाराला लागणाऱ्या वेळेवर, मात्रांवर भर दिला जातो. लघु अक्षरासाठी एक मात्रा आणि गुरु अक्षरासाठी 2 मात्रा मोजल्या जातात. उदाहरण, पादाकुलक, आर्या. क. छंद. छंदामध्ये अक्षरांची संख्या ठराविक असते, पण लघुगुरुक्रमाचे बंधन अक्षरगण वृत्ताइतके कडक नसते. उदाहरण, ओवी, अभंग. उदा. तुकाराम महाराजांचे अभंग. अभ्यासासाठी टीप: अलंकार ओळखताना त्यातील साम्यवाचक शब्दांकडे, उदा. जणू किंवा सारखा लक्ष द्यावे, तर वृत्त ओळखताना अक्षरे मोजणे आणि लघुगुरुक्रम लावणे, गाना मॅपिंग आवश्यक असते.
MPSC परीक्षेच्या दृष्टीने अलंकार हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. परीक्षेत मुख्यत्वे उदाहरणे देऊन अलंकार ओळखायला विचारले जातात किंवा अलंकाराची लक्षणे विचारली जातात. येथे तुमच्या अभ्यासासाठी अलंकारांचे वर्गीकरण आणि महत्त्वाची उदाहरणे मुद्द्यांच्या स्वरूपात दिली आहेत. 1. शब्दालंकार. शब्द अलंकार. शब्दांच्या विशिष्ट रचनेमुळे जेव्हा काव्याला शोभा येते तेव्हा त्याला शब्दालंकार म्हणतात. याचे मुख्य तीन प्रकार पडतात. अनुप्रास, अलिटरेशन. लक्षण: एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे सौंदर्य निर्माण होते. उदाहरण: पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी. येथे प या अक्षराची पुनरावृत्ती आहे. यमक, राईम. लक्षण: कवितेच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी सारखी अक्षरे येतात, पण त्यांचे अर्थ भिन्न असतात. उदाहरण: सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो. श्लेष, पन. लक्षण: एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरला जातो. उदाहरण: मित्राच्या उदयाने कोणास आनंद होत नाही. येथे मित्र म्हणजे सूर्य आणि दोस्त असे दोन अर्थ निघतात. 2. अर्थालंकार, अर्थ अलंकार. शब्दांच्या अर्थामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा त्यास अर्थालंकार म्हणतात. MPSCसाठी खालील प्रकार महत्त्वाचे आहेत. अ. साम्यावर आधारित अलंकार. उपमा, सिमिले. ओळख: दोन वस्तूंतील साम्य दाखवण्यासाठी गत, सारखा, जसा, जेवी, सदृश, सम यांपैकी एक शब्द येतो. उदाहरण: मुंबईची घरे मात्र कबुतराच्या खुराड्यासारखी. उत्प्रेक्षा, मेटाफोर. ओळख: उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना असते. यात जणू, काय, गमे, भासे, वाटे हे शब्द येतात. उदाहरण: हा आंबा जणू साखरेचा गोळाच. रूपक, मेटाफर. ओळख: उपमेय आणि उपमान यात अभेद असतो. दोन्ही एकच आहेत असे मानले जाते. उदाहरण: देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. अन्वय. ओळख: उपमेयाला दुसरी कशाचीच उपमा देता येत नाही, म्हणून उपमेयाची तुलना उपमेयाशीच केली जाते. उदाहरण: आहे ताजमहाल एक जगती, तो तोच त्यापाशी. ब. विरोधावर आधारित अलंकार. व्यतिरेक. लक्षण: उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते. उदाहरण: अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. येथे देवाचे नाव उपमानापेक्षा अमृतापेक्षा श्रेष्ठ आहे. अतिशयोक्ती. लक्षण: कोणतीही गोष्ट आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगणे. उदाहरण: दमडीचं तेल आणलं, सासूबाईंचं न्हाणं झालं, उरलं तेल झाकलं तरी मामाची दाढी झाली. विरोधाभास. लक्षण: वरवर पाहता विरोध वाटतो, पण प्रत्यक्षात तसा नसतो. उदाहरण: जरी आंधळी मी तुला पाहते. 3. इतर महत्त्वाचे अलंकार. चेतनागुणोक्ती, पर्सॉनिफिकेशन. निर्जीव वस्तू सजीव असल्याप्रमाणे वागतात असे वर्णन. उदाहरण: चाफा बोलेना, चाफा चालेना. अर्थांतरन्यास. एखाद्या सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरण देणे किंवा विशेष उदाहरणावरून सामान्य सिद्धांत मांडणे. उदाहरण: होई जरी अत्यंत हानी सोसावी सोसावी, परंतु नीच प्रवृत्ती नसावी. दृष्टांत: एखादा विषय पटवून देण्यासाठी दिलेले हुबेहूब उदाहरण. उदाहरण: चंदन सांडिता खोड, अंतरीचे न संडे गोड.
MPSCसाठी टीप: परीक्षेत उपमेय ज्याची तुलना करायची आहे आणि उपमान ज्याच्याशी तुलना करायची आहे ओळखायला विचारतात. उदा. मुखासारखा चंद्र, यामध्ये मुख हे उपमेय आहे आणि चंद्र हे उपमान. आपण उपमेय आणि उपमान या संकल्पना आणि त्यावरून ठरणारे महत्त्वाचे अलंकार अधिक सविस्तरपणे समजून घेऊया. MPSC परीक्षेत यावर आधारित जोड्या लावा किंवा विधान ओळखा असे प्रश्न वारंवार विचारले जातात. 1. मूलभूत संकल्पना, कोर कॉन्सेप्ट्स. कोणताही अर्थालंकार समजून घेण्यासाठी या दोन गोष्टी माहीत असणे अनिवार्य आहे. 1. उपमेय, ज्याची तुलना करायची आहे तो घटक, ज्याचे वर्णन चालले आहे तो. 2. उपमान, ज्याच्याशी तुलना करायची आहे तो घटक, ज्याची उपमा दिली जाते तो. उदाहरण: सावळाच रंग तुझा पावसाळी नभागत. येथे कोणाच्या रंगाचे वर्णन आहे? तुझा रंग उपमेय. कोणासारखा आहे? पावसाळी नभ, उपमान. 2. उपमेय उपमान संबंधावरून ठरणारे अलंकार. या चार अलंकारांमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वाधिक गोंधळ होतो. ते आपण एकाच उदाहरणाने, उदा. मुख आणि चंद्र, समजून घेऊ. अ. उपमा, सिमिले. सूत्र: उपमेय हे उपमानासारखे आहे. साम्यवाचक शब्द: सारखा, जसा, जेवी, सम, सदृश, गत, परी. उदाहरण: तिचे मुख चंद्रासारखे आहे. ब. उत्प्रेक्षा, इमॅजिनेशन. सूत्र: उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना. साम्यवाचक शब्द: जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे, की. उदाहरण: तिचे मुख जणू चंद्रच. क. रूपक, मेटाफॉर. सूत्र: उपमेय आणि उपमान यात भेद नाही, दोन्ही एकच आहेत. ओळख: यात साम्यवाचक शब्द नसतात, थेट तुलना असते. उदाहरण: मुखचंद्र, मुख हेच चंद्र आहे. ड. व्यतिरेक, सरप्लस. सूत्र: उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे. ओळख: हुन, पेक्षा असे शब्द वापरून उपमानाला कमी लेखले जाते. उदाहरण: तिचे मुख चंद्राहूनही सुंदर आहे. येथे मुखाला चंद्रापेक्षा श्रेष्ठ मानले आहे. 3. अनन्वय अलंकार, अद्वितीय तुलना. जेव्हा उपमेयाला देण्यासाठी दुसरी कोणतीही उपमा उपलब्ध नसते, तेव्हा त्याची तुलना स्वतःशीच केली जाते. सूत्र: उपमेय बरोबर उपमेय. उदाहरण: झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सुख या सम, म्हणजे या सुखासारखे सुख हेच आहे. 4. ससंदेह अलंकार, कन्फ्युजन. जेव्हा उपमेय कोणते आणि उपमान कोणते असा संशय निर्माण होतो. उदाहरण: कोणता चंद्र हा, नभीचा की मुखाचा? येथे चंद्र आणि मुख यात संभ्रम आहे. MPSC परीक्षेसाठी सराव प्रश्न: पुढील वाक्यातील अलंकार ओळखा. हा आंबा म्हणजे जणू साखरेचा गोळाच. 1. उपमा. 2. रूपक. 3. उत्प्रेक्षा. 4. व्यतिरेक. उत्तर 3. उत्प्रेक्षा, कारण जणू हा शब्द वापरला आहे.
अलंकार हा उपमा अलंकाराचा जुळा भाऊ वाटू शकतो, पण यातील मुख्य फरक म्हणजे यातली कल्पना, इमॅजिनेशन. उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा. व्याख्या: जेव्हा उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना केलेली असते, तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो. सोप्या भाषेत सांगायचे तर दोन वस्तूंत इतके साम्य असते की पहिली वस्तू ही दुसरीच आहे असे आपल्याला वाटते. ओळखण्याची सोपी खूण, कीवर्ड्स. वाक्यात खालील शब्द दिसले की डोळे मिटून उत्प्रेक्षा ओळखावे: जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे, की. उपमा विरुद्ध उत्प्रेक्षा फरक समजून घ्या. उपमा: दोन वस्तू सारख्या आहेत, सिमिलॅरिटी. उदा. हा आंबा साखरेसारखा गोळा आहे. उत्प्रेक्षा: पहिली वस्तू जणू दुसरीच आहे, सपोजिशन, इमॅजिनेशन. उदा. हा आंबा जणू साखरेचा गोळाच. MPSCसाठी महत्त्वाची उदाहरणे. 1. ती गुलाबी उषा म्हणजे जणू पांघरलेले रेशमी वस्त्र. उपमेय गुलाबी उषा, उपमान रेशमी वस्त्र, साम्यवाचक शब्द जणू. 2. अत्रीच्या आश्रमी नेले मज जणू काय माहेरची वाटे. उपमेय अत्रीच्या आश्रम, उपमान माहेर, साम्यवाचक शब्द जणू काय, वाटे. 3. त्याच्या डोळ्यांतील पाणी म्हणजे जणू पावसाची धारच. उपमेय डोळ्यांतील पाणी, उपमान पावसाची धार, साम्यवाचक शब्द जणू. 4. पलीकडे ओढ्यावर त्या तरुवेलींचे जाळे, येथुनी भासे जणू काय हिरवे गर्द पाचूचे बंगले. ओळख: भासे आणि जणू काय हे शब्द येथे उत्प्रेक्षा दर्शवतात. परीक्षेसाठी टीप, की पॉइंट्स. उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना. यात कवी अशी कल्पना करतो की अ हे ब पेक्षा वेगळे नसून ते बच आहे. गमे, वाटे, भासे हे शब्द क्रियापदाच्या रूपात येतात, ते नीट तपासावे. आपण रूपक, मेटाफर अलंकार सविस्तरपणे समजून घेऊया. हा अलंकार उपमा आणि उत्प्रेक्षा यांच्या पुढची पायरी आहे. क. रूपक अलंकार. रूपक. व्याख्या: जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यात इतके साम्य असते की ती दोन नसून एकच आहेत असे दर्शविले जाते, तेव्हा रूपक अलंकार होतो. यात उपमा अलंकारासारखे सारखा किंवा उत्प्रेक्षासारखे जणू असे शब्द नसतात, तर थेट अद्वैत एकपणा असतो. ओळखण्याची सोपी खूण: 1. उपमेय आणि उपमान यात भेद उरत नाही. 2. वाक्यात म्हणजेच असा अर्थ लपलेला असतो. 3. अनेकदा उपमेय आणि उपमान जोडशब्दाने जोडलेले असतात. उदा. मुखकमल, काव्यसुधा. MPSCसाठी महत्त्वाची उदाहरणे. उदाहरण 1. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. स्पष्टीकरण: येथे मूल उपमेय आणि मातीचा गोळा उपमान यांना वेगळे मानले नाही, तर मूल हेच मातीचा गोळा आहे असे सांगितले आहे. उदाहरण 2. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. स्पष्टीकरण: देहालाच मंदिर आणि आत्म्यालाच परमेश्वर मानले आहे. उदाहरण 3. नयन कमल मिटू दे, नको मारू दृष्ट आता. स्पष्टीकरण: डोळे नयन हेच कमळ आहेत असे वर्णन आहे. कमळासारखे डोळे म्हटले असते तर ती उपमा झाली असती. उदाहरण 4. गुरु गोविंद दोन्ही उभे, कुणा लागू पायी. स्पष्टीकरण: गुरु आणि गोविंद देव हे एकरूप आहेत.
तुलनात्मक स्पष्टीकरण, क्विक रिकॅप. रूपक अलंकार समजण्यासाठी हा फरक लक्षात ठेवा. उपमा, मुख चंद्रासारखे आहे. तुलना, उत्प्रेक्षा, मुख जणू चंद्रच आहे. कल्पना, रूपक मुख हाच चंद्र आहे. एकरूपता. सराव प्रश्न, MPSC pattern. काव्यसुधा पिऊन तृप्त झालेला कवी शांत बसला. या वाक्यातील अलंकार ओळखा. 1. उत्प्रेक्षा. 2. रूपक. 3. व्यतिरेक. 4. उपमा. उत्तर 2. रूपक. येथे काव्य हेच सुधा म्हणजे अमृत आहे असे मानले आहे. MPSC परीक्षेत व्यतिरेक अलंकार हा त्याच्या अति या गुणधर्मामुळे पटकन ओळखता येतो. यात उपमेयाचे श्रेष्ठत्व ठळकपणे मांडलेले असते. ड. व्यतिरेक अलंकार, व्यातिरेक. व्याख्या: जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षाही गुणांच्या बाबतीत श्रेष्ठ असते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. साध्या भाषेत सांगायचे तर ज्याच्याशी तुलना करायची आहे त्या वस्तूमध्ये उपमानात काहीतरी कमी आहे आणि आपल्या उपमेयात जास्त गुण आहेत असे वर्णन असते. ओळखण्याची सोपी खूण: वाक्यात हून, पेक्षा, परी असे शब्द येतात आणि उपमेयाचे पारडे उपमानापेक्षा जड दाखवले जाते. MPSCसाठी महत्त्वाची उदाहरणे. उदाहरण 1. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. उपमेय देवाचे नाव, उपमान अमृत. स्पष्टीकरण: हिंदू संस्कृतीत अमृताला सर्वात गोड मानले जाते, पण कवी म्हणतो की देवाचे नाव त्या अमृतापेक्षाही हून गोड आहे, म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ ठरले. उदाहरण 2. तू माऊलीहून मायाळ, चंद्राहुनी शीतल. उपमेय तू परमेश्वर गुरु. उपमान माऊली, आई, चंद्र. स्पष्टीकरण: आईच्या मायेपेक्षाही जास्त मायाळू आणि चंद्राच्या शीतलतेपेक्षाही जास्त शांत असे उपमेयाचे वर्णन आहे. उदाहरण 3. कामधेनूच्या दुग्धाहूनही ओज तिचे बलवान. उपमेय तिचे ओज, तेज, शक्ती. उपमान कामधेनूचे दूध. स्पष्टीकरण: कामधेनूच्या दुधाला सर्वश्रेष्ठ मानले जाते, पण तिचे तेज त्यापेक्षाही बलवान आहे असे म्हटले आहे. तुलनात्मक फरक, डिफरन्स टेबल. अलंकार सूत्र. उदाहरण: उपमा उपमेयबरोबर उपमान सारखे. मुख चंद्रासारखे आहे. व्यतिरेक उपमेयपेक्षा जास्त उपमान श्रेष्ठ. मुख चंद्राहूनही सुंदर आहे. MPSCसाठी एक टिप. अनेकदा विद्यार्थी व्यतिरेक आणि अतिशयोक्ती यांत गोंधळतात. व्यतिरेक फक्त तुलना करताना उपमेयाला वरचढ ठरवले जाते. अतिशयोक्ती एखादी गोष्ट अशक्य कोटीतली फुगवून सांगितली जाते. उदा. समुद्र आटणे, कपाळ मोक्ष होणे. MPSC परीक्षेत अतिशयोक्ती अलंकारावर आधारित प्रश्न हमखास विचारले जातात. हा अलंकार भाषेला फुगवून किंवा मोठे करून सांगण्यासाठी वापरला जातो. अतिशयोक्ती अलंकार, हायपरबोले. व्याख्या: कोणतीही कल्पना किंवा गोष्ट आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगताना त्यातील असंभाव्यता, अशक्य गोष्ट अधिक स्पष्ट करून सांगितली जाते, तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. मुख्य वैशिष्ट्ये 1. यात उपमेय किंवा उपमानाची तुलना नसते, तर विधानाची अतिशयोक्ती असते. 2. जे प्रत्यक्षात घडणे अशक्य किंवा कठीण असते ते घडले आहे असे दाखवले जाते.
MPSCसाठी महत्त्वाची उदाहरणे. उदाहरण 1, प्रसिद्ध उदाहरण. पेक्षा जास्त दमडीचं तेल आणलं, सासूबाईंचं न्हाणं झालं, उरलं तेल झाकलं तरी मामाची दाढी झाली. स्पष्टीकरण: एका दमडीच्या अल्पकिमतीच्या तेलात इतक्या गोष्टी होणे अशक्य आहे, पण येथे गोष्टी खूप फुगवून सांगितल्या आहेत. उदाहरण 2, जो चंद्रनभीचा गगनी मावेना तो तुझ्या मुखाच्या सौंदर्याला पाहून लज्जित झाला. स्पष्टीकरण: चंद्राला लाज वाटणे ही एक अतिशयोक्तीपूर्ण कल्पना आहे. उदाहरण 3, काव्य अगोदर झाले नंतर जग झाले निर्माण. स्पष्टीकरण: जग निर्माण होण्यापूर्वी काव्य तयार झाले असे म्हणणे हे अतिशयोक्तीचे लक्षण आहे. उदाहरण 4, एवढा पाऊस पडला की अख्खे गाव वाहून गेले आणि माणसे ढगात पोहायला लागली. स्पष्टीकरण: माणसे ढगात पोहणे हे पूर्णपणे अशक्य कोटीतील विधान आहे. व्यतिरेक आणि अतिशयोक्तीमधील फरक. व्यतिरेक येथे तुलना असते आणि उपमेय उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते. उदा. अमृतापेक्षा गोड. अतिशयोक्ती येथे तुलना असावीच असे नाही, फक्त एखादी कल्पना अशक्य रीतीने मांडली जाते. MPSC सराव प्रश्न. पाय उठले आणि डोंगर धावू लागले या वाक्यातील अलंकार ओळखा. 1. रूपक. 2. अतिशयोक्ती. 3. चेतना गुणोक्ती. 4. उपमा. उत्तर 2. अतिशयोक्ती, कारण डोंगर धावणे ही गोष्ट वास्तव नसून केवळ अतिशयोक्ती आहे. MPSCच्या परीक्षेत चेतना गुणोक्ती अलंकार हा अतिशय सोपा आणि गुण मिळवून देणारा घटक आहे. चेतना गुणोक्ती अलंकार, पर्सॉनिफिकेशन. व्याख्या: जेव्हा निसर्गातील निर्जीव इनॅनिमेट वस्तू किंवा अमूर्त संकल्पना या सजीव प्राण्यांप्रमाणे किंवा मानवाप्रमाणे कृती करतात असे वर्णन केले जाते, तेव्हा त्यास चेतना गुणोक्ती अलंकार म्हणतात. सोप्या भाषेत निर्जीव वस्तूंना मानवी स्वभाव किंवा कृती बहाल करणे. MPSCसाठी महत्त्वाची उदाहरणे. उदाहरण 1, चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा काही केल्या फुली मिळेना. स्पष्टीकरण: चाफा हे एक फूल, निर्जीव वनस्पती आहे, पण तो माणसासारखा बोलत नाही किंवा चालत नाही असे वर्णन केल्यामुळे येथे चेतना गुणोक्ती झाली आहे. उदाहरण 2, नितळ निळ्या जळातून डोंगर डोकियात डोकावती. स्पष्टीकरण: डोंगर हे निर्जीव आहेत, पण ते पाण्यामध्ये माणसासारखे डोकावून पाहत आहेत असे वर्णन आहे. उदाहरण 3, कुटुंबवत्सल फणस हा कटी खांद्यावर घेऊनी बालके. स्पष्टीकरण: फणसाच्या झाडाला लागलेली फळे म्हणजे जणू त्याची बालके आहेत आणि त्याने ती खांद्यावर घेतली आहेत, माणसाप्रमाणे असे वर्णन आहे. उदाहरण 4, मंगळवारी मंगल पहाट हसली. स्पष्टीकरण: पहाट वेळ ही माणसासारखी हसते आहे असे येथे मानले आहे. अतिशयोक्ती आणि चेतना गुणोक्ती यातील फरक. अतिशयोक्ती यात एखादी गोष्ट अशक्य कोटीतली सांगितलेली असते. उदा. डोंगर धावणे. चेतना गुणोक्ती यात निर्जीव वस्तू सजीव माणसासारखी वागताना दाखवली जाते. उदा. डोंगर हसणे. MPSC परीक्षेत विचारला गेलेला प्रश्न. आला ढगांचा गडगडाट, वीज चमकली आणि डोंगर रडू लागले. वरील वाक्यातील अलंकार कोणता? 1. रूपक. 2. चेतना गुणोक्ती. 3. उपमा. 4. यमक. उत्तर 2. चेतना गुणोक्ती, कारण डोंगर रडणे ही मानवी क्रिया आहे.
MPSC परीक्षेच्या दृष्टीने वृत्त विचार हा भाग थोडा तांत्रिक आहे, पण त्याचे नियम समजून घेतले की पैकीच्या पैकी गुण मिळवून देतो. कवितेची रचना ज्या चौकटीत केली जाते त्याला वृत्त म्हणतात. वृत्त समजून घेण्यासाठी सर्वात आधी लघुगुरू संकल्पना समजणं गरजेचे आहे. 1. लघुगुरू, शॉर्ट अँड लॉंग सिलेबल्स. मराठी व्याकरणात अक्षरांचे दोन प्रकार पडतात. लघु यू, ज्या अक्षरांचा उच्चार आखूड होतो, स्वर, यासाठी यू हे चिन्ह वापरतात. याची 1 मात्रा मोजली जाते. स्वर अ, इ, उ. व्यंजने क, ची, मु, प्र. गुरु, ज्या अक्षरांचा उच्चार लांबट होतो, दीर्घ स्वर, यासाठी आडवी रेघ हे चिन्ह वापरतात. याच्या 2 मात्रा मोजल्या जातात. स्वर आ, इ, उ, ए, ऐ, ओ. व्यंजने का, की, कु, के, कै, को, कौ. 2. लघुगुरू ठरवण्याचे विशेष नियम. केवळ ऱ्हस्वदीर्घ पाहून लघुगुरू ठरत नाही, काही विशेष नियम आहेत. 1. जोडाक्षर. जोडाक्षराच्या आधीचे अक्षर जर लघु असेल तर त्यावर जोर पडल्यामुळे ते गुरु मानले जाते. उदा, पुष्पमध्ये पू गुरु होईल. 2. अनुस्वार. ज्या अक्षरावर अनुस्वार असतो ते अक्षर गुरु मानले जाते. उदा, कंदमध्ये क गुरु. 3. विसर्ग. विसर्गयुक्त अक्षराच्या आधीचे अक्षर गुरु मानले जाते. उदा, दुखमध्ये दु गुरु. 3. गण विचार, the Gana system. अक्षरगण वृत्तात तीन तीन अक्षरांचा एक गट पाडला जातो, त्याला गण म्हणतात. हे गण लक्षात ठेवण्यासाठी एक सूत्र आहे, यमाता राजभान सलगा. यावरून 8 मुख्य गण तयार होतात. गण, स्वरूप, चिन्ह. उदाहरण: य, यमाच्या आद्य लघु. यू, यशोदा, राधवा मध्य लघु. यू, राघवा. ताराप अंत्य लघु. यू, ताराप. नमन सर्वलघु. You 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 नमन. भ, भास्कर आद्य गुरु. You you Bhaskar. ज, जनास मध्य गुरु. You you जनास. स, समरा अंत्यगुरु. You you Samra. मानावा सर्वगुरु. मानावा. 4. वृत्ताचे मुख्य प्रकार. 1. अक्षरगणवृत्त. अक्षरांची संख्या, लघुगुरुक्रम आणि गण निश्चित असतात. उदा, भुजंगप्रयात, मंदाक्रांता, शिखरिणी. 2. मात्रावृत्त. अक्षरांच्या संख्येपेक्षा मात्रांची उच्चाराचा वेळ, संख्या निश्चित असते. उदा, आर्या पादाकुलक. 3. छंद. अक्षरांची संख्या ठराविक असते, पण लघु गुरुक्रमाचे कडक बंधन नसते. उदा, ओवी, अभंग. MPSC परीक्षेच्या दृष्टीने अक्षरगणवृत्त हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये प्रत्येक ओळीतील अक्षरांची संख्या, लघुगुरुक्रम आणि यती, विश्रांतीचे ठिकाण हे सर्व निश्चित असते. येथे परीक्षेला वारंवार विचारली जाणारी महत्त्वाची अक्षरगणवृत्ते सविस्तर दिली आहेत.
1. भुजंग प्रयात, भुजंगा प्रयात. हे वृत्त मराठीत खूप लोकप्रिय आहे. उदा. समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक. अक्षरे 12. गण. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, मना सज जना भक ती पंथे ची जावे. 2. मंदाक्रांता, मंदाक्रांता. हे वृत्त थोडे संथ चालीचे असते. कालिदासाचे मेघदूत याच वृत्तात आहे. अक्षरे 17. गण. म भ न त त गा. यती चौथ्या आणि 10व्या अक्षरावर. उदाहरण: कांता विरह गुरुणा स्वाधिकारात प्रमत्तः. 3. शिखरिणी, शिखारिणी. अक्षरे 17. गण. य म न स भ ला गा. यती सिक्सव्या आणि 12व्या अक्षरावर. उदाहरण: नसे रामा वाचुनी मज गती या जगती. 4. मालिनी, मालिनी. अक्षरे 15. गण. न न म य य. यती एटव्या अक्षरावर. उदाहरण: पवन जवन वेगे धावला अंबरासी. 5. वसंत तिलका, वसंत तिलका. अक्षरे 14. गण. त भ ज ज गा गा. यती एटव्या अक्षरावर. उदाहरण: माळी इथुनी तरु कोमल उपटीला. 6. पृथ्वी, पृथ्वी. अक्षरे 17. गण. ज स ज स य ला गा. यती एटव्या अक्षरावर. तक्ता. परीक्षेसाठी झटपट रिव्हिजन. Revision table. वृत्ताचे नाव, अक्षरे, गण, मुख्य ओळख. भुजंग प्रयात 12. य य य य. मनाचे श्लोक. इंद्रवज्रा 11. त त ज गा गा 11 अक्षरी. वसंत तिलका 14. त भ ज ज गा गा 14 अक्षरी. मालिनी 15. न न म य य 8व्या अक्षरावर यती. शिखरिणी 17. य म न स भ ला गा 17 अक्षरी. य ने सुरुवात. मंदाक्रांता 17. म भ न त त गा गा 17 अक्षरी. म ने सुरुवात. शार्दूल विक्रीडित 19. म स ज त त ग 19 अक्षरी. MPSCसाठी टीप: परीक्षेत जेव्हा तुम्हाला वृत्त ओळखायला सांगतील, तेव्हा सर्वात आधी ओळीतील अक्षरे मोजा. जर अक्षरे 17 भरली तर फक्त पहिले अक्षर तपासा. जर पहिले अक्षर गुरु अवेरी असेल तर मंदाक्रांता आणि जर लघु यू असेल तर शिखरिणी किंवा पृथ्वी असू शकते. MPSC परीक्षेच्या दृष्टीने मात्रावृत्त हा भाग महत्त्वाचा आहे, कारण यात अक्षरांच्या संख्येपेक्षा त्यांच्या उच्चाराला लागणाऱ्या वेळेला मात्रांना महत्त्व दिले जाते. लघु अक्षराची 1 मात्रा आणि दीर्घ गुरु अक्षराची 2 मात्रा मोजल्या जातात.
1. मात्रा मोजण्याचे नियम, रूल्स फॉर काउंटिंग मॅट्रास. ऱ्हस्व अक्षर अ, इ, उ, ऋ एक मात्रा. चिन्ह यू. दीर्घ अक्षर आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ दोन मात्रा. चिन्ह. जोडाक्षर, अनुस्वार, विसर्ग यांच्या आधीच्या लघु अक्षराचा उच्चार जोर देऊन होत असेल तर त्याला दोन मात्रा दिल्या जातात. 2. प्रमुख मात्रावृत्ते, इम्पॉर्टंट मात्रावृत्ता. अ. आर्या. आर्या हे मराठीतील अत्यंत लोकप्रिय मात्रावृत्त आहे. विशेषतः मोरोपंतांच्या आर्या प्रसिद्ध आहेत. रचना. यात दोन ओळी चरण असतात. मात्रा. पहिल्या चरणात 12 आणि दुसऱ्या चरणात 18 मात्रा असतात. पुढील भागात पुन्हा 12 आणि 15 असा क्रम असतो. एकूण 12 अधिक 18 अधिक 12 अधिक 15 अशी विभागणी असते. ब. पादाकुलक. पाडाकुलक. रचना. या वृत्तात चार चरण असतात. मात्रा. प्रत्येक चरणात 16 मात्रा असतात. उदाहरण: गड्या फुलारे, तुला काय झाले, का रे तुझे हे डोळे ओले. येथे प्रत्येक ओळीच्या 16 मात्रा भरतात. क. दिंडी. दिंडी. मात्रा. प्रत्येक चरणात 19 मात्रा असतात. लक्षण. मात्रांची विभागणी 9 + 10 अशी केली जाते. उदाहरण: घोष करीती ज्ञानेश्वर माऊली, जळती पापे जन्मांतरीची ही. ड. नववधू. नववधू. मात्रा. प्रत्येक चरणात 16 मात्रा. विभागणी. 8 अधिक 8 अशा मात्रांची विभागणी असते. 3. अक्षरगणवृत्त आणि मात्रावृत्त यांतील फरक. घटक. अक्षरगणवृत्त, मात्रावृत्त. मुख्य महत्त्व. अक्षरांची संख्या व क्रम, अक्षरांच्या मात्रा, उच्चारकाळ. बंधन. लघुगुरुक्रमाने गण पाडावे लागतात. फक्त मात्रांची एकूण बेरीज महत्त्वाची. उदाहरण: भुजंगप्रयात, मालिनी, आर्या, पादाकुलक, दिंडी. MPSC परीक्षेत प्रश्न कसा विचारला जातो? परीक्षेत एखादी ओळ देऊन त्याच्या मात्रा मोजायला सांगितल्या जातात. सराव: मंगळवेढा भूमी संतांची. मन 2 प्लस ग, 1 प्लस ळ, 1 प्लस वे, 2 प्लस ढा, 2 प्लस भू, 2 प्लस मी, 2 प्लस संग, 2 प्लस ता, 2 प्लस ची 2 इक्वल्स 18 मात्रा. MPSCच्या परीक्षेत छंद या प्रकारावर प्रामुख्याने प्राचीन मराठी साहित्याशी संबंधित प्रश्न येतात. छंदामध्ये अक्षरगणवृत्तासारखे लघुगुरूचे कडक बंधन नसते आणि मात्रावृत्तासारखी मात्रांची मोजणीही काटेकोर नसते. छंदामध्ये केवळ अक्षरांची संख्या आणि ताल, लय महत्त्वाची असते. 1. ओवी. ओवी. ओवी हा मराठीतील अत्यंत जुना आणि लोकप्रिय छंद आहे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी याच छंदात लिहिली आहे. रचना. यात चार चरण ओळी असतात. वैशिष्ट्ये. पहिल्या तीन चरणांत अक्षरांची संख्या समान असते आणि त्यांचे शेवटचे अक्षर यमक जुळवणारे असते. चौथा चरण लांबीला आखूड असतो आणि तो सहसा यमक जुळवत नाही. सूत्र. 3 चरण लांब अधिक 1 चरण आखूड. उदाहरण: पेक्षा जास्त जैसा जे जे फळवेळू, तैसा तैसा तो परिमळू, तैसे माझे हे बोलू उपयोगा येती.
2. अभंग अभांग. अभंग हा संतांच्या काव्याचा आवडता छंद आहे. याचे मुख्य दोन प्रकार पडतात. अ. मोठा अभंग. रचना चार चरण असतात. अक्षरे: पहिल्या तीन चरणांत प्रत्येकी आठ अक्षरे असतात आणि चौथ्या चरणात चार अक्षरे असतात. यमक: पहिल्या तीन चरणांत यमक जुळते. उदाहरण: पेक्षा जास्त एक, काय वाचे बोलू काही. 8-2, आता उरले न काही. 8-3, संतांच्या या पायी ठाई. 8-4, लोळण घेतो. 4. ब. लहान अभंग. रचना दोन चरण असतात. अक्षरे: प्रत्येक चरणात आठ अक्षरे असतात. यमक: शेवटच्या अक्षरांचे यमक जुळते. उदाहरण: पेक्षा जास्त एक, जे का रंजले गांजले. 8-2, त्यासी म्हणे जो आपुले. 8-3. अक्षरगणवृत्त, मात्रावृत्त आणि छंद, तुलनात्मक फरक. प्रकार. महत्त्वाचा घटक. मुख्य नियम. उदाहरण: अक्षरगणवृत्त, अक्षरसंख्या अधिक क्रम, लघुगुरू य र त ज. भुजंग प्रयात. मात्रावृत्त, मात्रांची बेरीज, उच्चाराचा वेळ एक किंवा दोन मात्रा. आर्या. छंद, अक्षरसंख्या अधिक लय, मुक्त रचना, लघुगुरूचे बंधन नाही. ओवी, अभंग. MPSC परीक्षेसाठी महत्त्वाच्या टिप्स. जर प्रश्न ज्ञानेश्वरी कोणत्या छंदात आहे असा आला तर उत्तर ओवी लिहा. जर प्रश्न तुकाराम गाथाबद्दल असेल तर उत्तर अभंग लिहा. संतांच्या साहित्यात छंद हा प्रकार सर्वाधिक वापरला गेला आहे.